नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी Nitinkumar Deore आज तुम्हाला रेशन कार्ड संबंधी सविस्तर अशी माहिती देणार आहे. बऱ्याचशा लोकांच्या रेशनकार्ड संबंधी अतोनात शंका कुशंका आहेत, अतोनात समस्या आहेत, प्रश्न आहेत आणि या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, दोन हजार तेरामध्ये अन्न सुरक्षा विधेयक त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटने लागू केलेलं होतं आणि त्या अनुषंगाने आज तागायत ज्या काही तीन योजना रेशन कार्ड संबंधी किंवा पुरवठा विभागासंबंधी लागू झालेल्या आहेत त्या सर्वप्रथम आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, त्या ठिकाणी मे दोन हजार तेवीसमध्ये एक जी आर निघालेला होता आणि ई शिधापत्रिका ज्या होत्या तर त्या शिधापत्रिका सुरू करण्यात आलेल्या होत्या. म्हणजे ज्या काही तुमच्या केशरी, पिवळ्या आणि पांढऱ्या शिधापत्रिका ज्या मॅन्युअल आपल्या हातामध्ये दिल्या जात होत्या किंवा ज्या फिजिकल कॉपीज आपण म्हणूया, तर त्या शिधापत्रिका या जी आरनुसार सर्वप्रथम बंद करण्यात आलेल्या आहेत, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे या तीन शिधापत्रिका बंद केल्या म्हणजे ती योजना बंद झाली का, अशातला भाग नाही मित्रांनो. तर या तीन शिधापत्रिका म्हणजे जी आपल्याला कलरच्या शिधापत्रिका मिळत होत्या, पिवळ्या, केशरी आणि पांढऱ्या कलरच्या ज्या शिधापत्रिका होत्या, तर त्या शासनाने आता पूर्णपणे बंद केलेल्या आहेत आणि त्याची छपाईसुद्धा बंद केलेली आहे. आता प्रत्येक लाभार्थ्याकडे त्या ठिकाणी एका कागदाची एक ई शिधापत्रिका त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे जी पांढऱ्या कागदावर जी प्रिंटआउट असते परंतु त्याच्यावर बारकोड असणार आहे. म्हणजे आता डिजिटल युग आहे, सगळं ई झालेलं आहे. म्हणजे ई सात बारा, डिजिटल सात बारा, ई महाभूमी वगैरे, ई फेरफार या पद्धतीनेच ई ई शिधापत्रिकासुद्धा आहे. हे सर्वप्रथम प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. कारण काय होतं मित्रांनो, आपले जर कन्सेप्ट क्लिअर नसले किंवा आपल्याला त्यातलं जर ज्ञान नसलं तर मग विनाकारण आपण त्या ठिकाणी तहसीलचे, पुरवठा विभागाचे हेलपाटे घालत राहतो. मग त्यांच्याकडूनही आपल्याला योग्य उत्तर दिलं जात नाही आणि आपल्यालाही ती बाब नीट क्लिअर होत नाही. त्यामुळे मी सर्वप्रथम हे क्लिअर करून देऊ इच्छितो की या तीन रंगाच्या शिधापत्रिका आता शासनाने बंद केलेल्या आहेत, ई शिधापत्रिका त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मग मित्रांनो, या ज्या तीन रंगाच्या शिधापत्रिका होत्या त्या बंद जरी केलेल्या असल्या तरी ज्या काही योजना अन्न सुरक्षा विधेयकानुसार सुरू आहेत तर त्या अद्यापही सुरूच आहेत, त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. मग या योजना कोणत्या होत्या, तर सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे मित्रांनो प्राधान्य कुटुंबाचे लाभार्थी, ज्याला म्हटलं जातं पी एच एच म्हणजे प्रायमरी हाऊसहोल्ड.
आणि दुसरी जी योजना आहे ती आहे N P H, non priority household, म्हणजे प्राधान्य नसलेले कुटुंब. आणि तिसरी महत्त्वाची योजना जी आहे ती म्हणजे अंत्योदय शिधापत्रिका योजना. तर या तीन योजना त्या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. आणि मित्रांनो, या तीन योजनेमध्ये कशा पद्धतीने अन्न दिलं जातं, अन्नधान्य दिलं जातं हे आधी आपण समजून घेऊया, जेणेकरून तुम्ही तुमची शिधापत्रिका कोणत्या योजनेमधली आहे हे सर्वप्रथम समजून घेतलं तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणारं अन्नधान्य जे आहे ते योग्य प्रकारे मिळतं आहे किंवा नाही हे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, जी पहिली योजना मी तुम्हाला सांगितली पी एच एच, ज्याला प्राधान्य कुटुंबाचे लाभार्थी असं म्हटलं जातं, तर त्याच्यामध्ये पूर्वी केशरी कलरची शिधापत्रिका आपल्याला दिली जात होती. त्याच्यामध्ये बारा आकडी क्रमांक जो या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेला होता. तर समजा जर तुमच्याकडे रेशनकार्ड असेल तर त्या ठिकाणी बारा आकडी क्रमांक हा त्या शिधापत्रिकेचा क्रमांक असतो, जे ऑनलाईन सिस्टीममध्ये अपलोड केलेलं असतं. मग या प्राधान्य कुटुंबाचे जे लाभार्थी असतात तर त्या लाभार्थ्यांना प्रति सदस्य रेशन कार्डवर जेवढे सदस्य आहेत त्याच्या प्रत्येकाला त्या ठिकाणी पाच किलो धान्य मिळत असतं. मग हे पाच किलो धान्य म्हणजे काय मित्रांनो, तर त्याच्यामध्ये तीन किलो गहू आणि दोन किलो तांदूळ या पद्धतीने पाच किलो धान्य मिळत असतं. याचा दरसुद्धा जो आहे तो तांदळाचा दर हा तीन रुपये किलोचा आहे आणि गहू जो आहे तर तो दोन रुपये किलोने त्या ठिकाणी मिळत असतो. म्हणजे मग आता तुम्ही तुमचं रेशनकार्ड बघू शकता आणि त्याच्यामध्ये एकूण सदस्य किती आहेत. समजा जर तुमचे सदस्य पाच असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला पंचवीस किलो धान्य मिळणं गरजेचं आहे, गहू आणि तांदूळ. मग हे त्या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानदार जे आहेत तर ते त्या पद्धतीने आपल्याला धान्य देतात का, किंवा जे आपला पॉश मशीनमध्ये थंब घेतला जातो धान्य घेतेवेळी तर ते बरोबर आपला कोटा पंचवीस किलोचा येतो किंवा नाही हे सुद्धा तुम्ही स्वस्त धान्य दुकानदाराकडे व्हेरीफाय करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी आपला कोटा योग्य पद्धतीने म्हणजे सदस्य जेवढे आहेत तेवढ्याच सदस्यांचा कोटा येतो किंवा नाही आणि तेवढंच धान्य मिळतं किंवा नाही हे सर्वप्रथम आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी योजना जी आहे ती एन पी एच योजना आहे, नॉन प्रायोरिटी हाऊसहोल्ड, म्हणजे याच्यामध्ये प्राधान्य नसलेले कुटुंब. याच्यामध्ये कोणते कुटुंब येतात, मग ज्यांचं उत्पन्न हे एक लाखाच्या वर आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये नोकरी करणारे मुलं आहेत किंवा स्वतः नोकरी करणारा कर्ता पुरुष आहे, एखादी महिला नोकरीला आहे, ज्या घरामध्ये आर्थिक उत्पन्न जे आहे तर ते एक लाखाच्या वर, त्याचबरोबर आर्थिक स्रोत जे आहे तर ते जास्त प्रमाणात शेती आहे, शेतीचं उत्पन्न चांगलं आहे, घराची घर जे आहे ते चांगलं आहे, घराची परिस्थिती चांगली आहे, त्यानंतर त्या ठिकाणी फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, तर अशा कुटुंबांना त्या ठिकाणी एन पी एचमध्ये टाकलं जात असतं मित्रांनो.
आता बऱ्याच वेळेला काय होतं, nph शिधापत्रिका जरी आपल्याकडे असली त्या शिधापत्रिकेचा कलरसुद्धा केशरीच असतो मित्रांनो, परंतु त्याच्यामध्ये जे लिहिलेलं असतं बारा आकडी नंबर त्या ठिकाणी तुम्हाला जनरेट जरी झालेला असला nph लाभार्थ्यांना, परंतु त्या ठिकाणी जर nph लिहून असेल आपल्या रेशन कार्डवर तर मात्र त्या ठिकाणी धान्य मिळत नाही. nph शिधापत्रिका ही केवळ ओळखीचा पुरावा किंवा तुम्हाला रहिवास पुरावा म्हणून त्याचा उपयोग होतो किंवा आपल्या पाल्यांच्या शैक्षणिक कामासाठी nph शिधापत्रिकेचा त्या ठिकाणी उपयोग होत असतो. आता मित्रांनो, कोरोना कालावधीमध्ये ज्यावेळेस गरीब कल्याण योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना लागू करण्यात आलेली होती, त्यावेळेस मात्र N P H, P H H आणि अंत्योदय या तीनही योजनांना त्या ठिकाणी मोफत धान्य दिलं जात होतं. हे मोफत धान्य सर्व रेशनकार्ड धारकांना त्या ठिकाणी दिलं जात होतं, परंतु आता कोरोना संपल्यामुळे ते धान्यसुद्धा, गरीब कल्याण योजनेचं धान्यसुद्धा आता बंद झालेलं आहे. त्यामुळे जे शिधापत्रिका धारक ज्यांचं नाव म्हणजे त्या ठिकाणी nph योजनेमध्ये असेल तर पहिला मुद्दा लक्षात त्यांनी घेतला पाहिजे की त्यांना धान्य देय नाही. जर मित्रांनो तुम्हाला एन पी एचमधून पी एच एचमध्ये नाव टाकायचं असेल तर त्यासाठी सुद्धा एक प्रोसिजर आहे. त्या ठिकाणी जर तुमचं खरोखर उत्पन्न हे एक लाखाच्या आत आहेत, बऱ्याचशा गावांमध्ये असंही होतं की काही गरीब कुटुंब आहेत, बऱ्याचशा गावामध्ये असंही होतं की जे निराधार लोक आहेत ते सुटलेले आहेत, म्हणजे त्यांना धान्याचा लाभ मिळत नाही. तर अशा लोकांनी काय करायचं आहे की तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर तुमचा एक अर्ज आणि जे रेशनकार्ड तुम्हाला धान्य न मिळणारं आहे म्हणजे N P H ration card आहे तर त्याची झेरॉक्स कॉपी जोडून तुम्ही TAHSILDAR किंवा पुरवठा विभागामध्ये अर्ज सादर करायचा आहे की माझं उत्पन्न एवढं एवढं आहे आणि माझ्याकडे nph ही शिधापत्रिका दिलेली आहे, त्यामुळे मला आज रोजी धान्य मिळत नाही, परंतु माझी परिस्थिती पाहता मला धान्याची नितांत आवश्यकता आहे. हे अर्ज दिल्यानंतर मग मित्रांनो समजा एखाद्या गावामध्ये इसापूर हे जर गाव आहे तर या गावामध्ये त्या ठिकाणी phh लाभार्थी किती आहेत, समजा जर शंभर phh लाभार्थी त्या गावामध्ये मंजूर असतील आणि तुमचा नंबर जर एकशे एकवा जर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला धान्य मिळणार नाही. परंतु या शंभर लाभार्थ्यांमध्ये कुणी मयत झालेलं असेल, कुणी गावामध्ये राहत नसेल किंवा सायलेंट आर सी म्हणजे सायलेंट रेशनकार्ड म्हणजे जे रेशनकार्ड आज रोजी योजनेमध्ये आहे परंतु त्याचं धान्य कुणीही घेत नाही, तर अशी रेशनकार्ड शोधणं गरजेचं आहे. त्यानंतर अपात्र लाभार्थी म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की ज्यांची परिस्थिती चांगली आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, ज्यांचं घर चांगलं आहे, जे नोकरीला आहे, तर असे लोकंसुद्धा मित्रांनो धान्य घेत असतात. अशा लोकांचं नावसुद्धा phh योजनेमध्ये समाविष्ट असण्याची शक्यता असते.
आणि अशा लोकांनासुद्धा मग ग्रामसभेने शोधणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतीच्या विशेष सभेमध्ये त्या ठिकाणी जर अपात्र लाभार्थ्यांची शोध मोहीम म्हणजे मयत असतील, गावात न राहणारे असतील, सायलेंट आर सी असेल किंवा जे सधन कुटुंब आहे तरी देखील लाभ घेत आहेत, तर अशा लोकांची नावे त्या ठिकाणी तुम्ही पुरवठा विभागाला ग्रामसभेच्या माध्यमातून कळवणं गरजेचं आहे. समजा जर या शंभर लोकांमधले दहा लोक जरी सापडले आपल्याला अपात्र, तर हे दहा लोक कट होऊन नव्वद त्या ठिकाणी होईल आणि दहाचा कोटा मोकळा होतो आणि जो एकशे एक नंबरवर आहे, जो खराखुरा लाभार्थी आहे, तर त्याला मग मात्र एन पी एचमधून पी एच एसमध्ये कन्व्हर्ट केलं जात असतं. म्हणजे मित्रांनो, खरे वंचित हे बाजूलाच राहतात आणि ज्यांना आवश्यकता नाही, जे सधन आहे, तर असे लोकंसुद्धा लाभ घेतात. आणि अशा लोकांसाठी पुरवठा विभागाची एक योजना आहे, गिव्ह it up, म्हणजे तुम्ही तुमचा लाभ सोडू शकतात. बरेचसे लोक स्वतःहून त्या ठिकाणी तो फॉर्म भरून देत असतात पुरवठा विभागामध्ये. बरेचसे पोलीस पाटील असतात, बरेचसे कोतवाल वगैरे असतात, त्यांना शासनाचं मानधन मिळत असतं. असे लोकंसुद्धा गिव्ह it up या योजनेमध्ये त्या ठिकाणी लाभ सोडताना मी बघितलेले आहेत. आणि माझीसुद्धा विनंती आहे की मित्रांनो, जर आपण सधन कुटुंबातील असाल आणि आपण जर पी एच एच योजनेमधून किंवा अंत्योदय योजनेमधून लाभ घेत असाल, धान्य घेत असाल, तर हे योग्य नाही. गिव्ह it अपचा जो फॉर्म असतो तो तुम्ही भरून टाका तहसीलदारांकडे किंवा पुरवठा विभागामध्ये तो फॉर्म जमा करा की मला मिळणारा लाभ मला नको आहे, तो बंद करायचा आहे, जेणेकरून एखाद्या गोरगरिबाला तो लाभ मिळून जाईल. म्हणजे अशा पद्धतीने ज्या लोकांना N P H ration card आहे त्यांचं पी एच एसमध्ये कन्व्हर्जन करावं लागतं. याच्यासाठी सुद्धा ऑनलाईन कोटा जो असतो त्या ऑनलाईनमध्ये या व्यक्तीचं नाव समाविष्ट करावं लागतं आणि पंचेचाळीस दिवसानंतर मग ह्या व्यक्तीचं नाव एन पी एचमधून पी एच एचमध्ये समाविष्ट होतं आणि त्यानंतर मग पंचेचाळीस दिवसानंतर याचा कोटा ऑनलाईन पॉश मशीनमध्ये त्या ठिकाणी दिसायला लागत असतो. म्हणजे एवढी सोपी पद्धत त्या ठिकाणी आहे. बऱ्याच वेळेला काय होतं मित्रांनो, अंत्योदय जे तिसरी योजना आहे अंत्योदय लाभार्थी, तर त्यांना पस्तीस किलो धान्य त्या ठिकाणी मिळत असतं, वीस किलो गहू आणि पंधरा किलो तांदूळ या पद्धतीने पस्तीस किलो धान्य अंत्योदय शिधापत्रिका धारकांना मिळत असतं. हे अंत्योदय शिधापत्रिका धारक कोण असतात मग? त्या ठिकाणी अंध अपंग लोकं असतात, त्या ठिकाणी विधवा परित्यक्त्या, निराधार महिला किंवा दुर्धर आजाराने ग्रस्त असे लोकं जे असतील, जर तुमच्या गावामध्ये असतील तर अशा लोकांना अंत्योदय शिधापत्रिका मिळत असते. बरेचदा काय होतं की खरोखर एखादा व्यक्ती अंत्योदयला पात्र आहे अंत्योदय योजनेला, परंतु तो सुटलेला असतो, तर अशा वेळी ग्रामसभेने त्या ठिकाणी ग्रामसभेचा ठराव घेऊन त्या व्यक्तीचं नाव जर समाविष्ट करण्यासाठी विनंती केली तर निश्चितपणे अंत्योदय योजनेचा जर कोटा तुमच्या गावाचा शिल्लक असेल तर त्याच्यामध्ये तो व्यक्ती समाविष्ट केला जाऊ शकतो.
किंवा एखाद्या व्यक्तीकडे एन पी एचचं कार्ड आहे ज्याच्यावर धान्य मिळत नाही आणि तो अंत्योदयला पात्र आहे, अंत्योदयमध्ये बसू शकतो, अपंग आहे, तर अशा व्यक्तीला सुद्धा त्या ठिकाणी ग्रामसभेच्या ठरावाने TAHSILDAR हे अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करू शकतात. याच्यासाठी ग्रामसभेचा ठराव आवश्यक असतो मित्रांनो. एखादा शासनाचा जी आर सुद्धा आहे, एखादा अपंग असेल, अंध अपंग लोकांना त्या ठिकाणी सरसकट अंत्योदय योजनेचा लाभ दिला गेला पाहिजे, हा शासनाचा त्या ठिकाणी जी आर आहे. जे लोक अंध अपंग असतील किंवा ज्यांना लाभ मिळालेला नसेल तर त्यांनी या जी आरचा फायदा घेऊन त्या ठिकाणी अर्ज करायला हरकत नाही. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला धान्य मिळत असतं आणि या योजना त्या ठिकाणी आहेत. आता मित्रांनो <clears throat> तीनही योजना मी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहे. त्या ठिकाणी कोटा किती मिळतो हे सुद्धा समजून सांगितलेलं आहे. आता वळूया आपल्या रेशन कार्डमध्ये नाव कमी करणे, रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे, रेशन कार्डमध्ये त्या ठिकाणी नवीन जन्म झालेले आपल्या घरातले कोणी बाळ असेल, पहिली दुसरीचा मुलगा असेल, नवी लग्न झालेली आपली त्या ठिकाणी सूनबाई असेल, तर अशा लोकांचं नाव आपल्याला वाढाय वाढवायचं असेल तर ते नाव वाढवण्यासाठी आता ऑनलाईन पद्धत सुरू झालेली आहे. त्यानंतर एखाद्या कुटुंबाला असं वाटत असेल की मला आता शिधापत्रिका नाही, बरेच वर्षानुवर्ष मी प्रयत्न करतो आहे, तर त्या ठिकाणी आता ई शिधापत्रिका सुरू झालेली आहे. या तीनही कलरच्या शिधापत्रिका आता बंद होऊन ई शिधापत्रिका प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी काढणं अनिवार्य आहे, ज्याला आवश्यकता आहे त्या व्यक्तीला. आणि मित्रांनो, हे नाव कमी करणं, नाव वाढवणं याच्यासाठी सुद्धा ऑनलाईन पद्धतीने तुम्ही नाव कमी करू शकतात, नाव वाढवू शकतात. याच्यासाठी वेबसाईट <clears throat> मी देतो आहे W W dot W W W dot R C M S dot Mahafood dot G O V dot in या वेबसाईटवर जर मित्रांनो तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी संपूर्ण प्रक्रिया ई शिधापत्रिकेची देण्यात आलेली आहे. आणि ही शिधापत्रिका काढण्यासाठी प्रक्रिया जी दिलेली आहे तर त्या पद्धतीने जर तुम्ही गेलात ई शिधापत्रिका काढण्यासाठी किंवा नाव कमी करणे, नाव वाढवणे या पद्धतीने किंवा नावामध्ये दुरुस्ती असेल तर ते करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी ही जी वेबसाईट मी तुम्हाला सांगितली R C M S dot Mahafood dot G O V dot in, तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते काढणं गरजेचं आहे. मग मित्रांनो, या वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन केला केल्यानंतर युजर I D password घेऊन लॉग इन करावं लागतं. तुमच्या मोबाईलवर जो मोबाईल जोडलेला आहे त्याचं ओ टी पी येतो. ओ टी पी टाकल्यानंतर मग मात्र त्या ठिकाणी पुढे प्रोसिजर आपली करावी लागते. त्या ठिकाणी तीन पर्याय आहेत. तुमच्याकडे बारा अंकी नंबर जर असेल तर तो बारा अंकी नंबर त्या ठिकाणी टाकला गेला पाहिजे. बारा अंकी नंबर नसल्यास किंवा शिधापत्रिका नंबर जरी नसेल तरी तो ऑप्शन त्या ठिकाणी आपण निवडला पाहिजे. आणि तिसरा ऑप्शन आहे नवीन ई शिधापत्रिका पाहिजे असल्यास. मग जर मित्रांनो तुमच्याकडे बारा अंकी नंबर असेल आणि एखाद्या मुलाचं नाव त्या ठिकाणी आपल्याला वाढवायचं आहे तर तो बारा अंकी नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्या नंबरला जो तुमचा मोबाईल नंबर जोडलेला आहे तर त्याच्यावर ओ टी पी येतो आणि पुढे प्रोसिजर आपल्याला करायची आहे. मग डॉक्युमेंट अपलोडिंगमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला त्या मुलाचं लिव्हिंग सर्टिफिकेट, आधार कार्ड या गोष्टी अपलोड केल्यानंतर मग त्या ठिकाणी ती प्रोसिजर पूर्ण होते. सबमिट केल्यानंतर मग पंचेचाळीस दिवसानंतर हे नाव त्या ऑनलाईन शिधापत्रिकेमध्ये समाविष्ट होत असतं. किंवा आपल्या घरातील कोणी मेंबर बाहेरगावी गेलेला आहे किंवा त्याला ते त्याचं नाव कमी करून ते सुद्धा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ते नाव कमी करण्याबाबत अर्ज करावा लागतो. नाव कमी केल्याचं प्रमाणपत्रसुद्धा ऑनलाईन पद्धतीने मिळतं आणि हे प्रमाणपत्र घेऊन बाहेरगावी जर आपला मुलगा किंवा कोणी असेल नोकरी करण्यासाठी, त्याला जर त्या ठिकाणी शिधापत्रिका काढायची असेल तर हे प्रमाणपत्र त्या ठिकाणी त्याला अपलोड करावं लागत असतं आणि त्याने त्या बाहेरगावी गेल्यानंतर ई शिधापत्रिका याच वेबसाईटमधून जर प्राप्त करून घेतली तर त्याला ती शिधापत्रिका मिळू शकते. त्यानंतर बऱ्याच लोकांची एक अडचण असते मित्रांनो की एकाच कुटुंबामध्ये दोन भाऊ आहेत, वडिलांच्या रेशन कार्डमधून त्यांना विभक्त शिधापत्रिका करून घ्यायची असते. त्याच्यासाठी सुद्धा सेम प्रोसिजर आहे. आधी वडिलांच्या शिधापत्रिकेमधून ऑनलाईन नाव कमी करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याकडे जुनी केशरी कलरची शिधापत्रिका असते, आपण पुरवठा विभागात जातो, त्यांना सांगतो की ऑनलाईन नाव कमी करून मला तसं प्रमाणपत्र द्या. तर आता ते प्रमाणपत्रसुद्धा बंद झालेलं आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच ते ॲप्लिकेशन करावं लागणार आहे. जे लोक दवाखान्याच्या कामासाठी ज्या योजना आहेत, महात्मा फुले जीवनदायी योजना किंवा इतर योजना ज्या आहेत, तर त्या योजनांसाठी जे सर्टिफिकेट तुम्हाला हवं असतं तर ते केवळ ऑफलाईन सर्टिफिकेट संबंधित पुरवठा विभागातून तुम्हाला मिळू शकतं, जेणेकरून तो जो दवाखान्याचा खर्च असतो तर त्या योजनेमध्ये तो कमी केला जात असतो किंवा मोफत उपचार देखील त्या प्रमाणपत्राच्या आधारे केला जात असतो. म्हणजे विभक्त शिधापत्रिका जर करायची असेल तर त्याच्यासाठी ऑनलाईन नाव तुम्ही आधी कमी केलं पाहिजे आणि विभक्त झाल्यानंतर मग ऑनलाईन पद्धतीने ई शिधापत्रिका काढण्यासाठी तुम्हाला ते नाव अपलोड करावं लागतं. म्हणजे अशा पद्धतीने विभक्त होतं. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की माझ्या वडिलांची शिधापत्रिका अंत्योदय आहे, मग माझं विभक्त झाल्यानंतर मला अंत्योदयचीच शिधापत्रिका मिळावी, तर तसं होत नाही मित्रांनो. अंत्योदयमधून जर तुम्ही विभक्त होत आहात तर त्या ठिकाणी तुम्हाला पी एच एच किंवा एन पी एच कोटा असेल तर पी एच एच शिधापत्रिका मिळते, कोटा जर त्या गावात नसेल तर तो एन पी एच शिधापत्रिका तुम्हाला घ्यावी लागत असते. बऱ्याचशा लोकांना असंही वाटतं की माझी पी एच एच शिधापत्रिका आहे, माझ्या वडिलांना धान्य मिळत होतं, माझ्या नावावर सुद्धा त्या रेशन कार्डवर धान्य मिळत होतं, परंतु आता माझं लग्न झालं आणि मला वडिलांच्या शिधापत्रिकेतून विभक्त होऊन आता मला नवीन शिधापत्रिका काढायची आहे परंतु ती मला पी एच एचचीच मिळावी तर असं तुमच्या मतानुसार किंवा तुमच्या मनानुसार होत नाही. जनरली विभक्त शिधापत्रिका ही nph म्हणजे त्याच्यावर धान्य मिळत नसलेली शिधापत्रिका आपल्याला मिळत असते. समजा यदा कदाचित आपल्या गावामध्ये त्या योजनेचा कोटा जर असला phh योजनेचा तर अंत्योदयमधून त्या ठिकाणी phh मिळू शकतं किंवा जास्तीत जास्त एन पी एचच विभक्त कुटुंबियांना शिधापत्रिका मिळत असते. ही गोष्टसुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे ई शिधापत्रिका काढण्यासाठी ही जी वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर तुम्ही जर न रजिस्ट्रेशन केलं, त्या ठिकाणी आवश्यक डॉक्युमेंट जे आहेत त्याच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट, नवीन शिधापत्रिका काढण्यासाठी डॉक्युमेंट कोणते लागतात, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातील सर्व मेंबरचे आधार कार्ड महत्त्वाचे आहेत. त्यानंतर घराचा जो उतारा असतो, मालमत्ता पत्रक किंवा ग्रामपंचायतीचा ग्रा गाव नमुना आठ, तो जोडणं गरजेचं आहे. तो नसल्यास तुम्हाला एम एस सी बी म्हणजे वीज बिल देयक त्याचीसुद्धा प्रत आवश्यक आहे. आणि जर घर तुम्ही स्वतःचं असेल तर ते घराचा उतारा किंवा घर जर भाड्याचं असेल तर भाडे करार हा घरमालकाचा आणि तुमचा तो ॲफिडेविट सादर करणं गरजेचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट लागत असतात. म्हणजे ई शिधापत्रिका काढण्यासाठी हे चार डॉक्युमेंट तुम्ही जर अपलोड केले त्या सिस्टीममध्ये तर त्या ठिकाणी अपलोड केल्यानंतर सबमिट केल्यावर ई शिधापत्रिका मिळू शकते मित्रांनो. म्हणजे अशा पद्धतीने शिधापत्रिका प्राप्त झाल्यानंतर मग आपण कोणत्या योजनेमध्ये समाविष्ट होणार आहोत हे कोटा जो असतो त्यानुसार ठरत असतं आणि त्या कोट्यानुसार मग आपलं धान्य स्वस्त धान्य दुकानदाराकडे पाठवलं जात असतं आणि ते आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं. म्हणजे अशा पद्धतीने ई शिधापत्रिका काढणे, नाव कमी करणे, नाव वाढवणे अशा पद्धती त्या ठिकाणी आहे. आता बऱ्याचशा मित्रांचा प्रश्न असतो की सर स्वस्त धान्य दुकानदार त्या ठिकाणी मला पावती देत नाही, स्वस्त धान्य दुकानदार त्या ठिकाणी आम्हाला वागणूक चांगली देत नाही, स्वस्त धान्य दुकानदार आमचा जो कोटा आहे तर त्या कोट्यानुसार प्रॉपर मला तेवढं धान्य देत नाही, अशा बऱ्याचशा अडचणी तुमच्या असतात मित्रांनो. मित्रांनो सर्वप्रथम स्वस्त धान्य दुकानदार हे सुद्धा त्या ठिकाणी शासकीय अधीन शासनाच्या अधीनस्थ असलेलेच कर्मचारी असतात. त्यामुळे सर्वप्रथम त्यांच्याशी वादविवाद न करता आपण व्यवस्थित त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की माझ्या किती कुटुंबां कुटुंबियांचं नाव ऑनलाईन पद्धतीने चढवण्यात आलेलं आहे. त्यानंतर ई के वाय सी मी केलेलं आहे का, ई के वाय सीसाठी सुद्धा एक प्रोसिजर त्या ठिकाणी आहे मित्रांनो. मेरा रेशन हे जर ॲप तुम्ही डाउनलोड करून घेतलं तर त्या ठिकाणी सर्व प्रक्रिया ई ई के वाय सीसाठी आहे. ई के वाय सी करणं फार फार कंपल्सरी आणि फार फार गरजेचं आहे, कारण जर तुमचं तुमच्या घरामध्ये चार सदस्य असतील आणि तुमच्या एकाचंच जर आधार कार्ड ekyc केलेलं असेल किंवा आधार कार्ड हे मोबाईल नंबरला जोडलेलं असेल तर त्या ठिकाणी केवळ एकाचाच कोटा धान्य त्या ठिकाणी मिळतं. किंबहुना ई के वाय सी जर एखाद्या मेंबरचंही सुटलेलं असेल तर तुमचं रेशनकार्ड बंद होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मेरा रेशन या वेबसाईटवरून त्या ठिकाणी तुम्ही ई के वाय सी करा. त्याला काही नाही, चार आपल्या सदस्य जर असतील चारींचे आधार कार्ड त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे आणि Aadhaar card mobile number upload केल्यानंतर त्या ठिकाणी आपोआप ई के वाय सी होऊन जातं, ओ टी पी वगैरे येतो. एवढी सोपी पद्धत ई के वाय सीची आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर आपल्या जवळच्या सेतू केंद्रात किंवा सी एस सी केंद्रामध्ये जाऊनसुद्धा किंवा दुकानदाराकडे, स्वस्त धान्य दुकानदाराकडे सुद्धा तुम्ही ई के वाय सी करू शकतात. आता स्वस्त धान्य दुकानदारांना त्या ठिकाणी वाटप आहे, त्यानंतर तहसील कार्यालयात काही कामं वगैरे असतात, त्यामुळे आपण आपल्या स्तरावर ॲप डाउनलोड करून जर ते ई के वाय सी करून घेतलं घर बसल्या तर त्या ठिकाणी कोणतीही अडचण येत नाही. म्हणजे अशा पद्धतीने आधी आपण व्हेरीफाय केलं पाहिजे की माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांचं ई के वाय सी झालं आहे का, माझं ई के वाय सी झालं आहे का, माझा आधार कार्ड जो आहे तो मोबाईल नंबरला लिंक करण्यात आलेला आहे का. आ एवढं जर झालेलं असेल तर त्यानंतर तुमच्या संपूर्ण सदस्यांचा कोटा हा मशीनमध्ये दिसत असतो, ऑनलाईन पद्धतीने दिसतो. तुमचा थंब टेकल्यानंतर ते दुकानदाराला आपण विचारलं पाहिजे. दुकानदार जर त्या ठिकाणी तुम्हाला धान्य देण्यास कमी जास्त करत असेल किंवा कमी अधिक प्रमाणामध्ये धान्य देत असेल, भाव जो आहे तर तो चढ्या भावाने त्या ठिकाणी तुम्हाला धान्य देत असेल किंवा दुकानदार तुमच्याशी चांगलं वर्तन करत नसेल तर याच्या तक्रारीसुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने महाफूड जी वेबसाईट आहे तर त्या ठिकाणीसुद्धा करू शकतात किंवा TAHSILDAR आहेत, जिल्हा पुरवठा अधिकारी असतात तर त्या ठिकाणीसुद्धा करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, आजकाल बरीचशी फूड प्राई जे फेअर प्राईस सप्लाय दुकानं आहे, एफ पी एस जे म्हणतो, तर ते दुकानं त्या ठिकाणी I S O प्रमाणित झालेली आहेत. तुमच्या गावातील दुकानसुद्धा I S O झालेलं आहे का हे सुद्धा तुम्ही दुकानदाराला विचारू शकतात. जर I S O झालेलं नसेल तर तुम्ही I S O करण्यासाठी निश्चितपणे मदत करू शकतात. I S O झाल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी नवनवीन सुविधा लाभार्थी किंवा ग्राहकांना पुरवण्यात येत असतात. त्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी डिजिटलायझेशन संपूर्ण प्रक्रिया, वायफाय दुकानामध्ये, C C T V, first aid box, प्रथमोपचार पेटी, लाभार्थ्यांना बसण्यासाठी खुर्च्या, त्यांना पिण्यासाठी पाणी वगैरे या सर्व पद्धती I S O झाल्यानंतर त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि शासनाचासुद्धा जी आर आहे की स्वस्त धान्य दुकाने ही I S O झाली पाहिजे. त्यामुळे मित्रांनो आपलं दुकान I S O आहे किंवा नाही हे सुद्धा गावातील दुकानाचं तुम्ही व्हेरिफिकेशन करू शकतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही रेशनकार्ड संबंधी ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी देखील समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मित्रांनो, रेशनकार्ड संबंधी तुमच्या काहीही अडचणी असू द्या, विचारा. व्हिडिओ कसा वाटला तर नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.